नमस्कार. महाराष्ट्राच्या पोलिसांना आहे ना आता थोडं सोपं झालं आहे बरं का. गुन्हेगार शोधायचे असतील तर फिरत बसायची गरज नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीत जायचं, 5-6 लोक तरी नक्की वॉन्टेड आरोपी सापडतात. कोकाटेसुद्धा तिकडेच सापडतील. खरं गमतीचा भाग जरी सोडून दिला तर काय चाललंय आणि असं मंत्रिमंडळ देशाच्या कोणत्या राज्यात असेल बिहार सोडून, असाही प्रश्न पडतो. भयानक प्रकार आहे सगळा. कोर्टाने काल माणिकराव कोकाटे यांचे आमदार असण्यावर आक्षेप नाही घेतलेला. मंत्रिमंडळातून गेले पाहिजेत. त्यांची मंत्र्यांची खाती कोणती आहेत, खाती आहेत का नाही हा विषयच नाही आहे. फक्त खाती काढून घेताय आणि मंत्री असंच ठेवताय त्यांना मंत्रिपदी. आमदारकी आहेत अजून. कळत चाललंय निर्लज्जतेचा. आणि आणखी वाईट कशाचं वाटतं माहिती आहे का, 30-35 वर्ष आधीची केस आहे. म्हणजे 30-35 वर्ष आधीसुद्धा हा माणूस खोटी कागदपत्र करत होता. 35 वर्ष आधीसुद्धा हीच लोकं राजकारणात होती. 35 वर्षानंतर सुद्धा हीच राजकारणात आहेत लोकं, हीच खोटी कागदपत्र करणार. दुसऱ्यांना चान्सच नाही अजिबात. आमच्या हयातीत आम्हीच राजकारण करणार, आमच्या नंतर सुद्धा आमचीच पिढी राजकारण करणार. लोकांनी फक्त मतदान करायचं, जिंदाबादच्या घोषणा द्यायच्या. 35 वर्षातलं एक प्रकरण बाहेर आले, किती प्रकरणं केली असतील माणिकरावांनी माहीतच नाही आपल्याला, कल्पनाच नसणार. आणखी गोष्ट काल घडली, धनंजय मुंडेंना अमित शहांनी 1 तास वेळ दिली. मुंडेंवरचे आरोप किती भयानक होते. एका खुनाच्या केसमध्ये डायरेक्ट त्यांचं नाव घेतलं जात आहे. बाकीचे आरोप आहेत अनेक, जी इथं चर्चासुद्धा करता येत नाही. आणि अमित शहा त्यांना 1 तास वेळ देतात. ज्यांच्या आपण राजीनामा घेतलाय आरोप आहेत म्हणून त्यांना 1 तास वेळ देतो आपण. आणि दमानिताई मध्ये म्हणून दिल्लीत गेले होते, 4 दिवस राहिल्या, शहांना त्यांना भेटायला वेळ नव्हता. थक्क करणारी परिस्थिती आहे, लाज आणणारी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. पण लोकांना एवढं गृहीत धरलंय, लोकंसुद्धा एवढी बिंडोक झालेली आहेत धर्माच्या त्या अफूच्या गोळीमुळं, दुसरं काही सुचत नाही हो. दिसतंय आमचा नगरसेवक कोट्यवधी कसा झालाय आमच्या डोळ्यांपुढं. सर्व शासकीय यंत्रणा देशपातळीवर कशा दाबल्या गेल्यात आपण बघतोय. रोजगार, उद्योगधंदे, इन्फ्रास्ट्रक्चर कशी वाट लागली आम्ही बघतोय. सगळेच्या सगळे गुन्हेगार, तडीपार गुंड एका छताखाली कसे आणले जात आहेत बघतोय. काहीच करता येत नाही अशी परिस्थिती आहे. एक पर्याय उभा राहतोय, हिंदूंना अभिमान वाटावा आणि हिंदूंसाठी खरं कार्य करणारा उमेदवार पर्याय उभा राहतोय. हिंदू महासभेबरोबर या, आल्याचा कधी पश्चाताप होणार नाही एवढं निश्चित. धन्यवाद.